चला गावाकडे जाऊया या घोषणेअंतर्गत तुम्ही रोजगार मेळाव्याचं आज भव्य दिव्य असं आयोजन केलं होतं. रामधाम या परिसरामध्ये हजारोच्या संख्येत आज महिला इथे जमलेल्या होत्या. काय मुख्य उद्देश होता आजच्या या रोजगार मेळाव्याचा?
नाही, हा आपल्या चॅनलच्या मार्फत मी सगळ्यांना सांगतोय की हा रोजगार मेळावा फक्त आपण आज घेतलेला नाही, तर गेल्या दोन महिन्यापासून प्रत्येक शनिवारी आपण हा रोजगार मेळावा घेतो आणि या मेळाव्यात आपण विविध प्रशिक्षण देण्याचे काम महिलांना करतो. जसं आज महुआ फ्लावरपासून केक, बिस्किट, वेगवेगळ्या वस्तू बनवणं आपण शिकवलं आहे आणि ते शिकण्यासाठी आज हजारोनी बाया इथं येत आहेत.
त्यामधले किती महिला ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घेण्यासाठी, म्हणजे ज्यांना हवे आहे रोजगार अशा महिला आल्या, त्यांचं रजिस्ट्रेशन प्रोसेस काय तुमच्याकडे?
नाही, आजच्या तारखेला काय आहे का बचत गटाला बचत गट होऊन पन्नास वर्ष झाली, परंतु आजपर्यंत सरकारने त्यांना फंड दिलं पण त्याचा काहीच वापर झालेला नाही. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तर मी हे केलं का बाबा बचत गटाच्या महिला काही बनवू शकतात पण त्यांना विकायला बाजारपेठ उपलब्ध नाही आहे. तर आम्ही नागपूर, पुणे, मुंबई, नाशिकच्या मोठ्या व्यापाराबरोबर टायअप केला आहे आणि आम्ही त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणार आहे. बाजारपेठ उपलब्ध करून दिलं हा एक पार्ट, पण त्यांना क्वालिटी प्रोडक्ट तयार करण्यासाठी आम्ही त्यांना प्रशिक्षण देत आहोत आणि हे प्रशिक्षण द्यायला नोगा, व्ही एन आय टी मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमधून लोक लोकांना आम्ही बोलवत असतो.
आज या ठिकाणी आयोजित असलेल्या रोजगार मेळाव्यामध्ये भरपूरसे मशिनरीज तिथे उपलब्ध दिसले आम्हाला. तिथे काही वेफर्स बनवण्याच्या, काही ज्यूस बनवण्याच्या, काही केक बनवण्याच्या मशिनरी होत्या. या मशिनरीचा काय पार्ट आहे या रोजगार मेळाव्यामध्ये?
नाही, त्यांना आम्ही सांगतो आहे का ह्या मशीनचा जर वापर करून आपण प्रॉडक्ट बनवलं तर क्वालिटी प्रॉडक्टही होते आणि लवकर होते. त्याच्यामुळे त्यांना या गोष्टीची माहिती नाही आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या मशीन्स आम्ही त्यांना दाखवत आहोत.
कोणकोणत्या पद्धतीच्या आणि किती मशिनरी आजच्या कार्यक्रमामध्ये तुमच्याकडे अवेलेबल होत्या, उपलब्ध होत्या?
नाही, सगळ्या टाईपच्या. आजकाल तर असं आहे का उसाच्या रसी जर बनवायची असेल तर त्याची एक छोटी मशीन आली आहे. कोणत्याही चौकात, कोणत्याही बाजारात, कुठेही जाऊन ते तुम्हाला त्याच्यापासून उसाचा रस काढता येतो. पोळ्या बनवण्याच्या मशीन आहेत. आज पोळ्या बनवून फक्त त्या हॉटेलमध्ये द्या, त्यांना परत ते गरम करून लोकांना वाढून देतात. त्या प्रत्येक गोष्टीची मशीन आली आहे. पण या मशीनपेक्षा चांगलं हे आमच्या इथल्या महिला स्वतः बनवू शकतात आणि मला त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वानं तयार होणारे जे प्रोडक्ट आहेत त्यांना विकून द्यायची त्यांना मला माझी इच्छा आहे.
एकंदरीत महिला बचत गटांना किंवा वैयक्तिकरित्या महिलांना ज्यांना आवश्यकता आहे अशा महिलांना लोन सुविधा वगैरे तुमच्या संस्थेमार्फत उपलब्ध करून देण्यात येते का?
नाही, हे सगळं सरकार देत आहेत, पण आजपर्यंत कोणत्याही आमदार, खासदार, मंत्र्यांनी त्यांना मोटिवेट केलं नाही किंवा त्यांना हे शिकवलं नाही किंवा त्यांना ही माहिती दिली नाही की बाबा रे सरकार काय काय अवेलेबल आहे, सरकारकडून कसं पस्तीस पर्सेंट सबसिडीवर लोन आहे, सरकारकडून कसं विविध सुविधा आहेत, त्या त्यांना माहीत नसल्यामुळं ती माहिती मी त्यांना आज माझ्या ऑर्गनायझेशनकडून देत आहे.
आज किती ते किती हा कार्यक्रम आयोजित झाला होता?
प्रत्येक शनिवारी आम्ही अकरा वाजता सगळ्यांना बोलवतोय. अकरा ते दोन हा आमचा कार्यक्रम असतो आणि दोन ते तीन सगळ्यांना जेवण असते.
आज किती हजार महिलांनी पुरुषांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला असं वाटतं?
आजपर्यंत आमच्या इथं पस्तीस हजार महिला झालेल्या आहेत. आजही दोन हजार बावीसशे महिला आलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही प्रशिक्षण देतो.
आव्हान का करतात लोकांना RAMTEK?
ज्यांच्याकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत अशा बेरोजगार युवक युवतींना, महिला पुरुषांना काय अपील तुम्ही करू इच्छिता?
नाही, अपील ते हे म्हणतो की माझी मनापासून इच्छा आहे का माझ्या RAMTEK मतदारसंघातल्या प्रत्येक गृहिणीजवळ, प्रत्येक महिलाजवळ स्वतःची ॲक्टिवा राहायला पाहिजे आणि ॲक्टिवा ही काही वरून येणार नाही आहे किंवा सरकार देत असलेल्या पंधराशे रुपयामध्ये ती ॲक्टिवा घेऊ शकत नाही. तिला स्वयंरोजगार करावाच लागेल आणि त्या स्वयंरोजगारातून स्वतःच्या कमाईतून ती ॲक्टिवा घेऊ शकेल. तर ती स्वतःच्या कमाईसाठी मी त्यांना प्रशिक्षण देत आहोत आणि मला आनंद आहे की प्रत्येक महिला मन लावून प्रशिक्षण घेत आहेत. ही माझी फर्स्ट स्टेप आहे. सेकंड स्टेपमध्ये आणखीन हायर, थर्ड स्टेपमध्ये आणखीन हायर. ज्या दिवशी मला विश्वास होईल का हे क्वालिटी प्रोडक्ट करू शकतात त्यावेळेस आम्ही मग ते सगळे प्रोडक्ट नागपूर, पुणे, मुंबई, नाशिकच्या बाजारपेठमध्ये उपलब्ध करून देणार आहोत.
टीव्ही मध्ये ये जा.
भैया फिर से भैया ओवन स्टार्ट करने दो. ओवन स्टार्ट करून घेऊ.
दादा, थोडं पीछे हो जाओ.
आणि हे जेव्हापर्यंत बेक होत आहे तेव्हापर्यंत आपण केकचं मिश्रण तयार करूया. तुम्ही लकी ड्रॉ चालू करा.
शकतो. लेडीज मधून कोणी पण एक जण यायचं आहे. याच्यातून आपण एका बास्केट मधून पाच आणि दुसऱ्या बास्केट मधून पाच असे लकी ड्रॉचे नाव काढणार आहोत आणि त्याला लकी ड्रॉ मध्ये निघणाऱ्या लेडीजला आपण पारितोषिक देणार आहोत. तर एक जण कोणी पण या. पहिला लकी ड्रॉ मध्ये पाचवा नंबर लागलाय ताईंचा. ताईंचा हार्दिक अभिनंदन. कोणाचं नाव निघते? रोशनी बल्लारे आंबडी.
ताई, थोडं साईड.
रोशनी बल्लारे आंबडी आहेत का इथे उपस्थित आहे? रोशनी ताई. आजच्या पहिल्या विनर लकी ड्रॉच्या रोशनीताई बल्लारे यांना आपण आश्रमच्या संस्थापिका माननीय श्री संध्याताई चौकसे या पारितोषिक देतील. सगळ्या लेडा सगळ्या लेडीज, माझ्या बंधू भगिनी ज्या आहे त्या सगळ्यांनी कान देऊन ऐका. पुढल्या सॅटर्डेला आपण.
नमस्कार, अ, मेरा नाम जयश्री खोबरागड़े है. मैं एग्रीकल्चर एक्सटेंशन ऑफिसर हूँ. अ, पिछले पाँच साल से मैंने कृषि विज्ञान केंद्र नागपुर में अ, महिलाओं को, सेल्फ हेल्प ग्रुप्स को जो प्रोसेसिंग यूनिट्स होते हैं, fruit and vegetable processing related जो यूनिट्स होते हैं, वो इस्टेब्लिश करके देने का काम किया है. तो हमारा काम देख के और न्यूज़पेपर में सब पढ़ के हमारे प्रोग्राम्स के बारे में माननीय श्री चंद्रपाल जी चौकसे ने हमारे ऑफिस में आए और उन्होंने कहा कि हमारे RAMTEK क्षेत्र की जो महिलाएं हैं, बहुत सारे बचत गट हैं, तो उनके लिए भी कुछ छोटे मोटे उद्योग स्थापित करा दीजिए. तो फिर सर ने आ, आ, अपना जो ये प्रोजेक्ट है RAMTEK cooperative agro products इस प्रोजेक्ट की स्थापना की है और इस प्रोजेक्ट के अंतर्गत महिलाओं को हर शनिवार रा, रामधाम माँ पार्वती सभागृह में हजारों की तादाद में प्रशिक्षण दिया जाता है। सबसे पहले हमने डिफरेंट टाइप्स ऑफ पिकल्स यानी विविध प्रकार के आचार का प्रशिक्षण दिया है। उसके बाद हमने केक का प्रशिक्षण दिया, मिक्स फ्रूट जैम का प्रशिक्षण दिया है, टोमेटो केचप का प्रशिक्षण दिया है, नौवारी पातड़ सिलाने का प्रशिक्षण दिया है और अभी जो हमारा आज का प्रशिक्षण है यह मोहा से बिस्किट और कुकीज बनाने का प्रशिक्षण है। इसके पहले हमने तृण धान्य यानी मिलेट्स के लड्डू बनाने का प्रशिक्षण दिया था। इस प्रोजेक्ट के अंतर्गत ये होगा कि जो हमारी महिलाएं हैं, जो गृहिणियां हैं, वो कुछ ना कुछ अपना छोटा मोटा बिजनेस स्टार्ट करेगी और जो बाजार पेठ है वो माननीय श्री चंद्रपाल जी चौकसे साहब ही अवेलेबल करा के दे रहे हैं, तो छोटा मोटा एक उत्पन्न का स्रोत स्टार्ट हो जाएगा और आ, हर महिला एक उद्योजिका बन के सामने आएगी, ऐसा साहब का विजन है। और यह विजन पूर्ण इस विजन की पूर्णता करने के लिए साहब ने बड़े तादाद में ये प्रशिक्षण के आयोजन किए हैं। धन्यवाद।
ये महिलाओं को यहाँ पर क्या क्या दिया गया आज और किस किस तरह के प्रशिक्षण के बारे में जो जो मशीन है यहाँ पे उसके बारे में?
हाँ, जो यहाँ पे मशीनें लाई गई है, इस मशीन ने उसका कैसे इस्तेमाल किया जाता है इस बात का प्रशिक्षण दिया जाता है। सबसे पहले हमने पोटैटो फ्रेंच फ्राइज जो एक मशीन रखी है यहाँ पे उसका प्रशिक्षण दिया था। फिर पोटैटो चिप्स मशीन का प्रशिक्षण दिया। पोटैटो चिप्स मशीन से विविध प्रकार के चिप्स कैसे बनते हैं, डिजाइन के चिप्स, प्लेन चिप्स, पतले चिप्स, मोटे चिप्स, ये सारे प्रशिक्षण हमने दिए। फ्रूट जूस मशीन का भी प्रशिक्षण दिया ताकि आजकल हेल्थ अवेयरनेस बहुत बढ़ गया है तो लोग फ्रेश फ्रूट जूस भी प्रिफर करते हैं, तो गाजर का जूस, बीट का जूस उस मशीन से आसानी से निकल जाता है। सुबह मॉर्निंग वॉक के लिए काफी लोग गार्डन्स में वगैरह जाते हैं, तो कुछ महिलाएं या गृहिणी एक सुबह दो घंटे में, सुबह के मॉर्निंग के टू आवर्स में चार से पाँच हजार का बिजनेस कर सकती है। तो उस वो काम को प्रेरणा मिलने के लिए सर ने मिक्स फ्रूट जूसर की भी मशीन यहाँ पे मंगाई थी, हमने उसका भी प्रशिक्षण दिया है। फिर हमारे पास पोटैटो फ्रेंच फ्राइज मशीन है, आ, उससे भी काफी आजकल ट्रेंड में है कि पोटैटो चिप्स बच्चों को, बड़ों को बहुत पसंद है, तो वो भी आ, मशीन के द्वारा पोटैटो चिप्स फ्रेंच फ्राइज अगर बनाते हैं तो टाइम बहुत कम लगता है, तो कम समय में वो बहुत ज्यादा उत्पादन करके एक अपना स्टॉल लगा सकती है फ्रेंच फ्राइज का।
कितनी महिलाएं यहाँ पर आज उपस्थित थी?
आज तो नियर अबाउट पंद्रह सौ से ऊपर महिलाएं थी, पिछले प्रोग्राम में भी चौदह सौ पंद्रह सौ थी और शुरुआत से ही हमारे यहाँ पे प्रतिसाद बहुत अच्छा मिला है। शुरुआत हमारी पाँच सौ छह सौ महिला से हुई है और अभी चौदह सौ पंद्रह सौ दो हज़ार तक डेफिनेटली आती है और पूरा प्रोग्राम देखती है, सुनती है, प्रशिक्षण लेती है, फिर खाना खा दोपहर का भोजन करके वो रामधाम का एक टूर करती है और फिर घर चले जाती है।
बाद में आज जो
अ, नमस्कार, मी देवयानी उमाडे. ठीक आहे, मी नागपूरहून आलेली आहे. आम्ही महिलांसाठी अ, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग अरेंज करत असतो, ठीक आहे, बचत गटाच्या महिलांसाठी. तर आजचा हा जो प्रोग्राम आहे, मला जरा जेव्हा जयश्री मॅडमनी सांगितलं की आम्ही महिलांसाठी हा प्रोग्राम करत आहे आणि स्पेशली फॉर रोजगारसाठी. कसं आहे, आजच्या या पिढीमध्ये महिलांनी प्रत्येकीने आपापल्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. मग आपण शिकलेल्यांचाच विचार करायचा का, घरात असलेल्या गृहिणीचा कोण विचार करतो की तिने घरात असलेल्या वस्तूपासून कसं स्वतःला अ, कमाईचं हे करता येईल. तर मग आम्ही काय केलेलं आहे की मोहाचे बिस्किटं बनवण्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही प्रशिक्षण दिलं आहे. आणि मोहाचे जे मोहापासून जे मोहाचे फुलं आहेत त्यांना सुकवून त्यांना वाढवून ते आपल्याला बिस्किटामध्ये कसे यूज करता येईल, कारण मोह हेल्थसाठी खूप चांगला आहे. त्या प्रकारे आम्ही बिस्किटं बनवून प्रशिक्षण घेतलं. पण या सगळ्या गोष्टीसाठी कसं आहे की एक कुठेतरी पाठिंबा आपल्याला हवा असतो. माझ्यासाठी ही जी रोजगाराची संधी आहे ही आम्हाला चंद्रपाल दादा जे आहे, ज्यांना हे लोक दादा म्हणतात, ते खरंच दादासारखे मोठे भाऊ म्हणून पाठीशी उभे राहिले आहे. आणि महिला मेळ रोजगार हे आजच्या आपल्या देशाची खूप गरज आहे. एक बाई जर बाहेर निघाली आहे स्वतःचा बिझनेस करायला तर नक्कीच आपण खूप पुढे जाऊ. याच्यासाठी जे दादाने केलेलं आहे ते खरंच म्हणजे अ, धन्यवाद सारखं नाही आहे. त्या ते निवडून येऊ की नाही येऊ, पण ते आज आजच्या दिवशी सुद्धा आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज जे त्यांनी महिलांना रोजगारासाठी सशक्त स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत, ही सुरुवातच त्यांच्या विजयाची सुरुवात आहे असं आपण समजूया.
किती महिला आल्या होत्या आणि कोणकोणत्या आपण प्रशिक्षण आज दिलेले आहे?
आज आम्ही अ, मोहाचे बिस्किट जे आहे, मोहा मोहाच्या फुलांपासून जे बिस्किट आहे तेवढंच प्रशिक्षण दिलं आहे. आज महिला जवळपास नाही म्हटलं तरी हजारच्या वरती असतील, हजार एक हजारच्या वरती असतील. एक हजार तर इथे बसलेल्याच होत्या, त्याच्यापेक्षा जास्तही असू शकतात ज्यांना बिचारांना बसायला जागा नाही मिळाली आहे.
ठीक.